गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त जी एम संस्थेच्या वतीनं खिरीचं वाटप करून बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. बुधवार पेठ मिलिंदनगर जी एम चौक इथं तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन पुष्प फुलं अर्पण करून दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते खिरीचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उद्योजक गिरीश कणेकर, एस टी महामंडळाचे अधिकारी शीतल बिराजदार, जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, जी एम संस्थेचे आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे, बाळासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्माजी निकंबे, उत्सवाध्यक्ष अझहर शेख, जी एम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते वाहिद विजापुरे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना पप्पू गायकवाड म्हणाले की वैशाखी पौर्णिमेच्या या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण झाल्यामुळं याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. यासाठी जगभर वैशाखी पौर्णिमेला बुद्ध जयंती साजरी केली जाते. तथागत गौतम बुद्ध यांनी जगाला शांतीचा संदेश दिला. त्यांनी अहिंसा, प्रेम आणि करुणा यासारख्या मूल्यांवर भर दिला. त्यांनी लोकांना दुःख आणि अज्ञानातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवला, जो म्हणजे निर्वाण प्राप्त करणं. आज जगाची परिस्थिती पाहता जगाला बुद्धांच्या विचाराची, आचरणाची गरज आहे. अशा या साऱ्या विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिवादन करतो, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
मला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज जयंती आहे. वैशाखी पौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली व तथागत भग- भगवान गौतम बुद्धाचं महापरिनिर्वाण निर्वाण देखील वैशाखी पौर्णिमेलाच झालं. यामुळे वैशाखी पौर्णिमेला एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. साऱ्या विश्वाला शांतीचा मार्ग व करुणा, प्रेम, दया याचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी तमाम भारतीयांना जी एम मागासवर्गीय बौद्ध संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त जी एम मित्र परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. तथागत गौतम बुद्धांनी अ, दुःख अ, मुक्तीसाठी, अज्ञान मुक्तीसाठी निर्वाणीचा एक अ, मंत्र दिला, मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे लोकांचे दुःख अ, मुक्ती, अज्ञान मुक्ती हे बुद्धांच्या अ, तत्वानुसार झालेले आहे. आज जगाला तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचाराची व आचरणाची गरज.
याप्रसंगी आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, संजय पोळ, आप्पासाहेब गायकवाड, मुकेश सोनवणे, नरेंद्र शिंदे, हर्षवर्धन बाबरे, नरेंद्र कदम, गौरव पात्रे, रवी उर्फ मन्ना कांबळे, उमेश गायकवाड, महेश बनसोडे, अभि क्षीरसागर, संतोष कदम, संतोष जगताप, यशपाल वाघमारे, आदित्य वाघमारे, निशांत वाघमारे, निहाल क्षीरसागर, सोहेल शिरसे, आकाश जमादार, अभिनंदन गायकवाड, अविनाश क्षीरसागर, रघु बनसोडे, तेजस कांबळे, सचिन उबाळे, मिलिंद तळभंडारे, अजय क्षीरसागर, सेहवाग चलवादे, मेडी दुपारगुडे आदी पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.